ही आत्महत्या आहे की हत्येचा मुखवटा? फॉरेन्सिक अहवालाने पोलिसांचा बुरखा फाडला. पुण्यातल्या वैष्णवी हगवणेच्या प्रकरणात आता सत्य उजेडात येऊ लागलंय आणि ते प्रशासनासाठी अत्यंत लाजिरवाणं आहे. सुरुवातीला पोलिसांनी या मृत्यूला आत्महत्या ठरवलं, मात्र फॉरेन्सिक तपासणीने पोलिसांचा बुरखा फाडला आहे. ज्याच्यावर वैष्णवीने गळफास घेतल्याचं सांगितलं जातं तो पंखा फक्त सत्तर किलोपर्यंतचं वजन सहन करू शकतो. वैष्णवीचं वजन त्याहून अधिक असल्याने ती स्वतः त्या पंख्याला लटकूच शकत नाही. म्हणजेच हा गळफास नव्हे तर काहीतरी दुसरंच आहे. तिच्या शरीरावर तिसाहून अधिक जखमा सापडतात आणि तरीही पोलीस म्हणतात आत्महत्या केली. एक मुलगी मारली जाते, तिच्या शरीरावर अत्याचाराची चिन्ह, तिचा मृत्यू संशयास्पद आणि पोलीस मात्र फक्त सुस्पष्ट निष्कर्षाऐवजी संशयास्पद मौन पाळतात. कोणाच्या दबावाखाली आहे हा तपास अधिकारी? का त्यांच्या डोळ्यासमोर सत्ताधाऱ्यांची सावली पडली आहे? हे सगळं फक्त चुकीचं तपास काम नाही, तर हे न्यायव्यवस्थेचं लचांड झालंय. प्रशासनाचं मौन, पोलिसांचं गोल गोल उत्तर आणि माध्यमांची निवडक कव्हरेज, हे सगळं मिळून एका मुलीच्या मृत्यूचं राजकारण केलं जातंय का? वैष्णवीच्या कुटुंबाने आजपर्यंत जो त्रास सहन केला ते फक्त एकाच प्रश्नाच्या उत्तरासाठी झगडत आहेत, माझ्या मुलीला न्याय मिळेल का? त्यामुळे जर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये सत्यता असेल तर ज्यांनी खोटं बोलून हत्येचं आत्महत्येत रूपांतर केलं त्यांना शिक्षा होणार का? Ground report, E R News Marathi, Pune.